भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या कोर कमिटीची बैठक ही केंद्रीय नेतृत्वासोबत या ठिकाणी झाली. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जो काही निकाल आला त्याच्यावर सविस्तर चर्चा ही करण्यात आली. त्याच्यामध्ये कुठे मतं कसे मिळाले, कुठे चांगले मिळाले, कुठे कमी मिळाले, त्याची कारणं काय काय होती, त्याच्यावर काय काय मुद्द्यांचा इम्पॅक्ट होता, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. आणि त्याचसोबत येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला. आणि याच सोबत आता लवकरच घटक पक्षांसोबत देखील चर्चा करून आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
होगा सर, प्रदेश अध्यक्ष हो या और कोई?
कोई बदलाव नहीं है. फिर एक बार एनडीए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें महाराष्ट्र में लानी है. किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला नहीं.
सर, आपके।